हॅलो गाईज, यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं सर्वांचं. मी आले आहे महादेवाच्या मंदिरात. या महादेवाचं दर्शन करत आहे. बेल फूल पान वाहून महादेवाचं दर्शन केलं, दूध वाहून, पाणी वाहून. या सर्वांनी तुम्ही पण दर्शन करायला. आमच्या गावातील मंदिर आहे, खूप जुनं मंदिर आहे, दगडी बांधकामाचं मंदिर आहे. इथं कासव आहे बाहेर, कासवाचं दर्शन घ्या. बघा मंदिर बाहेरून, मंदिर दगडी बांधकामाचं मंदिर आहे. खूप जुनं मंदिर आहे आमच्या गावातील. ओम नमः शिवाय. इथं तुळशी वृंदावन प्रार्थना करतोय, पाया पडते नंदी महादेवाचा. नंदीच्या पाया पडते महादेव. आजीबाई आल्या दर्शन घ्यायला नंदीचं. हर हर महादेव, हर हर महादेव. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. हे मंदिर आणि मंदिराच्या परिसरातला भाग किती छान मंदिर दिसत आहे. मी पण दर्शन घेतलं नंदीचं, महादेवाचं. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. आता आले इकडं लिंबीचं झाड आहे, दत्तची पूजा करतात इथं. हे खूप जुनं आहे. महादेवाची पिंड आहे मंदिराच्या बाजूला आहे. खूप छान आहे जुनं. इथं पण दर्शन घेतलं मी. बघा आमच्या गावातील परिसर, मंदिरापासला परिसर. इकडं पलीकडच्या साईडला नदी आहे. शेताचं वातावरण खूप छान आहे. त्याच्या शेजारीच मंदिर आहे, त्यामुळे खूप छान वातावरण आहे मंदिराजवळचं. मंदिराच्या बाहेर पिंड आहे. बघा मंदिराचा कळस, मंदिर खूप छान दिसत.
दिसत आहे मस्त. ओम नमः शिवाय. बाहेरचा बघा, कडला मंदिराच्या साईडला ओढा आहे बघा, बघा ओढा आहे, ओढा आहे. इथं पाणी चालू आहे ओढ्यामध्ये. मंदिरालाच खेटून आहे हा ओढा. बघा मंदिरालाच एकदम खेटून ओढा पण आहे. हे मंदिराच्या बाहेरचं वातावरण आहे, खूप छान आहे. ओढ्याला पाणी पण भरपूर वाहतंय, मस्त पाणी वाहतंय छान. मन एकदा सुन्न होईन असं वातावरण आहे सगळं बाहेरचं. बेलाचं झाड आहे इथं समोर, पिंपळाचं, बेलाचं. इथे एक आजी एक पूजा करतात महादेवाची. इथं पण बाहेर एक मूर्ती महादेवाची, पिंड आहे. हे बेलाचं झाड आहे एवढं मोठं. आजी त्या बेलाच्या झाडाची पण पूजा करतात, पिंडीची पण पूजा करतात आजी. आज महादेवाला मूग व्हायचं होतं. आजी आता दर्शन घेतात. झालं दर्शन घेऊन आजींचं. काही स्वयंपाक खिचडी बनवतात. दर सोमवारी खिचडी बनवतात. जेवढे लोक येतात त्यांच्यासाठी प्रसाद म्हणून खिचडी देतात सर्वांना. आणि आज तिसरा सोमवार असल्यामुळे संध्याकाळचं जेवण पण आहे मंदिरात. ते मंदिराच्या शेजारची मंदिरं, दत्त मंदिर, महादेवाच्या शेजारीच हे मंदिर आहे दत्त मंदिर. हे विठोबा रखुमाईचं पण मंदिर आहे तिथंच, मंदिरा शेजारीच आहे महादेवाच्या. खूप छान मंदिर आहे. आम्ही आलो तर ते प्रसाद पण संपलेला होता. ते प्लेटमध्ये आहे तोच प्रसाद आम्ही एक एक घास घेतला आणि खाल्ला. चाललो आता बाय आम्ही दोघीजणी. आवडल्यास कमेंट करा सर्वांनी, लाईक पण करा, शेअर करा. बाय बाय सर्वांना.